भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर निवडणूक आयोगानं कारवाई केली आहे. तुमच्या विजयाचा जल्लोष भारतात व्हायला हवा की पाकिस्तानात या जाहिरातीवरून ही कारवाई करण्यात आली. या जाहिरातीमुळे भाजप अडचणीत आलाय. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. निवडणूक आयोगाकडे केलेल्या तक्रारीनंतर नागपूर पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आबा दळवी आणि आमचे युवा नेते.
26/11 हल्ल्यावेळी एका पोलीस अधिकाऱ्यानं हेमंत करकरेंचा बळी घेतला. करकरेंच्या शरीरात घुसलेली गोळी अतिरेक्यांची नव्हती असा आरोप वडेट्टीवारांनी एका पुस्तकाचा दाखला देत केला होता. उद्धव ठाकरे उद्या पालघर दौऱ्यावर आहेत. पालघरमधील विविध शिष्टमंडळ, मुस्लिम संघटना, त्याचप्रमाणे बंदर विरोधी संघटनांची उद्धव ठाकरे भेट घेणार आहेत. पालघरमधील जलदेवी रिसॉर्ट या ठिकाणी सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत या बैठका होणार आहेत. तर 14 मे रोजी उद्धव ठाकरेंची पालघरमध्ये जाहीर सभा होणार आहे. त्यापूर्वी ठाकरेंची ही बैठक होते. संजय राऊतांनी पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहांवर निशाणा साधला आहे.
जे चाल करून एकमेकांना नाही.
बाळासाहेब आणि मासाहेब ठाकरेंचा मोदींनी अपमान केलाय.
ऐतिहासिक संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये फसला ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रावर हल्ले करून.
आम्हाला मोदी नकली संतान म्हणत असतील तर मोदी हे औरंगजेबाचे संतान आहेत असा हल्लाबोल राऊतांनी केलाय. बरंच सत्य माझ्याजवळ आहे, योग्य वेळी बाहेर काढेन असा इशारा फडणवीसांनी अनिल देशमुखांना दिला आहे. तर निवडणुकीच्या निमित्ताने देशमुखांना सणसणाटी पसरायची आहे, मात्र ज्यावेळेस मी सत्य बाहेर काढेन त्यावेळी त्यांच्या लक्षात येईल असा सूचक इशारा फडणवीसांनी केला.
कपोलकल्पित गोष्टी त्या बोलतायत. या संदर्भात.
नंदुरबारमधील काँग्रेस उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचारासाठी प्रियंका गांधी नंदुरबार दौऱ्यावर येणार आहेत. उद्या त्यांची जाहीर सभा होणार आहे. तर काँग्रेसकडून या सभेची जय्यत तयारी सुरू आहे. ठाण्यात महायुतीच्या प्रचारात रामदास आठवले सहभागी झाले होते. त्यावेळी त्यांनी कवितेतून म्हस्केंच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचं सांगितलंय. यावेळी खरी शिवसेना ही शिंदेंचीच आहे असं वक्तव्य आठवलेंनी केलंय. ठाणे लोकसभा हा शिवशक्ती भीमशक्तीचा गड आहे, त्यामुळे जय भीम आहे आमच्या गाठीशी, मग आम्ही का राहणार नाही नरेश म्हस्केंच्या पाठीशी, अशी कविता आठवलेंनी म्हटली आहे.
नरेश म्हस्के यांच्या पाठीशी, त्यामुळे नरेश म्हस्केच्या पाठीशी आमची सगळी भीमशक्ती उभी राहणार आहे. आज मुख्यमंत्र्यांच्या सोबत जवळजवळ 3 तास आमची जी रॅली आहे ती निघाली आणि अनेक वस्त्यांमध्ये उत्स्फूर्त.
भिवंडी मतदारसंघातील मविआचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचारार्थ सभा होणार आहे. 12 मे रोजी शरद पवार आणि आदित्य ठाकरे यांची कल्याण पश्चिम आणि शहापूर सभा या ठिकाणी सभा होणार आहे. तर 17 मे रोजी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची भिवंडीमध्ये सभा होणार आहे.
बुभुक्षित आत्मा असतो.
कोल्हापूरच्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शाहूवाडीमध्ये बॅनर वॉर पाहायला मिळत आहे. धैर्यशील माने यांना खासदारकीपदी निवडीचे बॅनर लागले आहेत, तर मतदानाच्या काही तासातच दोन्ही उमेदवारांचे विजयाचे बॅनर्स या ठिकाणी झळकलेत. जालन्यात रावसाहेब दानवेंविरोधात मतदानाचे आदेश बच्चू कडूंनी कार्यकर्त्यांना दिले आहेत. भोकरदनमध्ये त्यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक घेतली आहे. शेतकऱ्यांचा अवमान करणाऱ्या साल्याला सालेगिरी दाखवण्याची वेळ आली असं वक्तव्य कडूंनी केलं होतं आणि जो शेतकऱ्याचा अवमान करतो त्याला मतदान नको असं ते म्हणाले. थोडक्यात कडूंचा जालन्यामध्ये अप्रत्यक्षपणे मविआच्या कल्याण काळेंना पाठिंबा असल्याची चर्चा आहे.
नाशिक लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार स्वामी शांतिगिरी महाराज आणि भाजपातून उमेदवारीसाठी इच्छुक असलेले दिनकर पाटील यांची आज भेट झाली आहे. या भेटीमध्ये बंद दाराआड अर्धा तास चर्चा झाली आहे. तर या चर्चेमध्ये नेमकं काय घडेल हे अद्याप समोर आलेलं नाहीये. तर दिनकर पाटील यांनी स्वामी शांतिगिरींना छुपा पाठिंबा दिल्यास गोडसे यांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. नाशिकचे अपक्ष उमेदवार स्वामी शांतिगिरी महाराजांनी छगन भुजबळांची देखील भेट घेतली आहे. शांतिगिरी महाराज हे नाशिक लोकसभेसाठी अपक्ष उमेदवार आहेत. निवडणुकीच्या प्रचारासाठी ही भेट घेतल्याची प्रतिक्रिया शांतिगिरींनी दिली आहे. नाशिकमध्ये खासदार संजय राऊतांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. नगरमध्ये मोदींविरोधात अपशब्द वापरल्याचा आरोप करत भाजप पदाधिकाऱ्यांनी राऊतांविरोधात अंबड पोलिसात तक्रार दाखल केली आहे. राऊत नाशिक दौऱ्यावर जाण्याआधीच तक्रार दाखल झाल्याने राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. पालघर लोकसभेसाठी वसईच्या जीजी महाविद्यालयात मतदानाची जोरदार तयारी सुरू झाली आहे. शासकीय यंत्रणा या मतदानाच्या जय्यत तयारीला लागल्यात. आज दिवसभर ईव्हीएमचे सीलिंगचं कामकाज सुरू असणार आहे. तर दिव्यांग आणि वयोवृद्धांसाठी घरी जाऊन मतदान करण्याची विशेष सोय केली आहे. उत्तर पुणे जिल्ह्याच्या अनेक तालुक्यांमध्ये सलग दुसऱ्या दिवशी पावसानं हजेरी लावली आहे. तर शिरूर, आंबेगाव, खेड, जुन्नर तालुक्याच्या अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडलाय. त्यामुळे खास करून बागायती पिकांचं नुकसान होऊ शकतं. दुसरीकडे उकाड्यानं हैराण लोकांना मात्र पावसानं दिलासा दिलाय. अहमदनगर जिल्ह्यात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. तर सोसाट्याच्या वारा सुटून अचानक जोरदार पाऊस बरसलाय. यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. दरम्यान जिल्ह्यात पुढील 3 दिवस पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. नाशिकच्या कळवण तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालाय. यामुळे कांदा व्यापाऱ्यांच्या शेडची पडझड होऊन कांदा पावसामध्ये भिजलाय.
लय अवघड आहे.
यात शेकडो क्विंटल कांदा भिजल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. मात्र सुदैवानं जीवितहानी टळली आहे.
लय अवघड आहे.
संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस बरसलाय. वेरूळ भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालाय. शहरातील काही भागात जोरदार वारा तर काही ठिकाणी पावसानं हजेरी लावली आहे. पुण्यात सलग दुसऱ्या दिवशीही पावसाने हजेरी लावली. वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झालाय. मुसळधार पावसामुळे शनिवार वाड्याच्या संरक्षक भिंतीवर झाड कोसळलंय. तर रस्त्यावर पाणी साचल्याने दुचाकीस्वार घसरून पडल्यात. तर विमाननगरमधील एअरपोर्ट रोड पाण्याखाली गेलाय. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची पुरती तारांबळ उडाली आहे. पिंपरी चिंचवड शहरात पावसाने हजेरी लावली आहे. शहराच्या विविध भागात मेघगर्जनेसह पाऊस बरसलाय. तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे झाडं पडली आहेत. तर पुण्याच्या विमाननगर परिसरामध्ये गाडीवर झाड पडल्यामुळे प्रवासी अडकून पडले होते. त्यांना भोसरीचे भाजपचे आमदार महेश लांडगे यांनी बाहेर काढण्यास मदत केली आहे.
पुण्याच्या वडगाव बुद्रुकमध्ये पावसामुळे विजेच्या खांबावर शॉर्ट सर्किट झाल्याचं पाहायला मिळालंय. जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय, तर काही ठिकाणी वाऱ्यामुळे झाडं कोसळल्याच्याही घटना घडल्या. यवतमाळमध्ये विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस बरसलाय. नेर तालुक्यातील उमरठा गावामध्ये एका शेतातील सोलार पॅनलवर वीज कोसळली आहे.
बबल्या, वरची प्लेट वरच्या
त्यामुळे हे संपूर्ण युनिट जळून खाक झालंय. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
खालून कचरलाय का?
अक्षय तृतीयेनिमित्त सांगलीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत पार पडलेल्या हळद सौद्यांना 21,000 रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी दर मिळालाय, तर सरासरी 15,500 इतका दर मिळाला. मुहूर्ताच्या सौद्यानिमित्ताने 3,782 इतक्या हळदीच्या पोत्यांची आवक झाली. दुष्काळी परिस्थितीमुळे येवल्यातील शेतकरी हरिभाऊ लासुरे यांनी आपली पेरूची बाग तोडून टाकली आहे. तर झाडांना पाणी कसं आणि कुठून द्यायचं या विवंचनेतून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. सध्या नाशिकच्या येवल्यामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे आणि याचा फटका फळबागांना बसतोय. ऐन खरीप हंगामाच्या तोंडावर यवतमाळमध्ये शेतकऱ्यांना बोगस बियाण्यांची विक्री केली जाते. कृषी विभागानं मारेगाव तालुक्यातील चिंचाळा या ठिकाणी छापा टाकून 78 बोगस बियाण्यांची पाकिटं जप्त केली आहेत. विलास चिकटे असं या आरोपीचं नाव आहे. त्याने स्वतःच्या घरात हा बोगस बियाणांचा साठा लपवून ठेवला होता. उजनी धरणातून भीमा नदीमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. सकाळी 9:30 वाजता धरणातून भीमा नदीमध्ये पाणी सोडण्यात आलंय. या पाण्यामुळे सोलापूर शहरासह पंढरपूर, सांगोला त्याचप्रमाणे नदीकाठच्या गावांचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे.
दिसतोय.
वाशिम शहरातील अकोला नाका ते पाटणी चौक या मुख्य रस्त्याची खड्ड्यांमुळे चाळण झाली आहे. तर इतर रस्त्यांवरही खड्ड्यांमुळे अपघाताच्या घटना वाढल्या आहेत. खड्ड्यांमधून रस्ता शोधताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते.